नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत रसगुल्ले. काय झालं माहिती आहे, आज सकाळी आम्ही दूध गरम करायला उशीर केला. उशीर झाल्यानंतर म्हटलं दूध गरम करण्याचा प्रयत्न केला, पण ते दूध फाटलं. दूध फाटल्यानंतर आम्ही काय केलं, जरा ते गरम केलं पण उकळलं नाही. उकळलं नाही म्हणून त्याचा चोथा वेगळा झाला. मग आम्ही अशा प्रकारे हा चोथा वेगळा केला या कपड्यामध्ये आणि मग त्याच्या खाली झारा म्हणजे तो लेटेस्ट झारा मिळतो ना, त्याच्यावरती कपडा ठेवून हे चांगल्या प्रकारे गाळून घेतलं आणि मग स्वच्छ पाण्याने पण हा चोथा धुवून घेतला आणि मग नंतर तसंच हा नितळ ठेवला त्या झाऱ्यामध्ये. थोड्या वेळाने आम्ही ते जो चोथा मिळतो त्याचा पनीरच बोलतात ना त्याला, पनीर बनत ठेवलं. तोपर्यंत आपण या साखरेपासून हा 1 कप साखर घेतली आहे, टोपामध्ये टाकली आहे, त्यामध्ये आम्ही 3 कप पाणी टाकणार आणि मग त्याचं पाक बनवायला ठेवणार. म्हणजे साखर वितळली का पाक झालं. जास्त काय आपल्याला हे 1 तार 2 तार असं करायचं नाही, पाक बनवायचं आहे बस. आणि मग नंतर हे बघा पनीर चांगल्या प्रकारे म्हणजे चोथा चांगल्या प्रकारे नितळल्यानंतर असं वेगळं करायचं, चांगलं मसाज करायचं त्याला. मसाज म्हणजे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं, पीठ मळतं तसं. त्याचे दाणे दाणे जर आले असतील तर ते दाणे आपण बोटाच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे मॅश करायचे आणि पीठ करायचं. चासणी चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेली आहे. आपण त्यामध्ये ते पीठ मळत आहोत ना, त्याचे गोळे बनवायला घ्यायचे आहेत. पीठ मळून झालेलं आहे बघा, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे पीठ मळून घ्यायचं. चला, हे जे पनीर आपण बनवलं ना, म्हणजे दुधाच्या मळून झालेलं तर आहे, छोटे छोटे तुकडे करून घेऊया आपण याचे. बघा अशा प्रकारे जरा छोटे छोटे तुकडे करायचे. मुख्य टीप काय आहे ते सांगतो. हे जे तुकडे आपण केल्यानंतर ह्याला आपण चांगल्या प्रकारे लाडूचा आकार द्यायचा, छोटे छोटे लाडू बनवायचे. जसे आपण ते मकर संक्रांतीला छोटे छोटे लाडू बनवतो ना, तेवढ्या आकाराचे जरी लाडू बनवले ना या पनीरचे तरी चालतील. कारण का आकाराने हे पाकामध्ये जेव्हा आपण शिजत टाकू ना, उकळत टाकू ना, तेव्हा ते डबल होणार, फुगणार. आणि मुख्य महत्त्वाची काय, जेव्हा हे आपण दूध फाटलेलं असतं ना, तेव्हा ते दूध फाटलेलं असताना ते उकळायला द्यायचं नाही आपल्याला. ह्याचे गोळे बनवून झाल्यानंतर पाकामध्ये उकळत टाकायचे म्हणून बघा आम्ही ह्या उकळत्या पाकामध्ये हे पनीरचे म्हणजे घरात जे पनीर आम्ही बनवलं त्या पनीरला चांगल्या प्रकारे मळून घेतलं आणि मग त्याचे गोळे करून आम्ही ह्या पाकामध्ये टाकले. बघा थोड्याच वेळात हे गोळे फुगून तयार झाले, म्हणजेच पाकातले रसगुल्ले तयार झाले.
हे रसगुल्ले बनवताना आम्ही त्यामध्ये काहीही मिक्स केलं नाही. म्हणजे मी बरेच व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती, जो तो आहे ना रसगुल्ले बनवताना त्याच्यामध्ये ते पनीरमध्ये काय कोणती ना कोणती तरी पावडर मिक्स करतो, कॉर्नफ्लॉवर मिक्स करतो, तसलं काय मिक्स करायचं नाही, मैदा बिदा मिक्स करायचा नाही. सहजरित्या आपण पनीर जे आहे चांगल्या प्रकारे मळायचं आणि उकळत्या पाकामध्ये टाकायचं. 2 मिनिटामध्ये रसगुल्ले तयार होतात. बघा किती छान बनले आहेत की नाही, 5 मिनिटात तयार झाले हे घरगुती रसगुल्ले. बघा बाजारपेक्षा पण खूप सुंदर. हे फुगलेले रसगुल्ले आपण एका नॉर्मल थंड पाण्यात टाकले तरी चालतील, फ्रीजमधले थंड पाणी नसेल तरी चालेल. आपण घरातलं घरगुती नॉर्मल थंड पाणी घ्या आणि पाकातले उकळलेले मोठे झालेले रसगुल्ले त्याच्यामध्ये टाका, त्यामुळे आपले रसगुल्ले आळणार नाहीत. आणि मग ह्याच पाकामध्ये वेलची पूड टाकून आपण जरा हे उकळवून घ्यायचं. थोडीशी वेलची पूड टाकल्यानंतर आपण जरा हे उकळून घेतलेलं आहे. मग हे पाक जरा दुसऱ्या बाउलमध्ये काढायचं, थंड व्हायला द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, असंच थंड केलं तरी चालेल. मग हे जे रसगुल्ले आहेत ना ते आपण पिळायचे, थंड पाण्यात असे ठेवलेले ते पिळायचे. पिळून झाले काय मग ते थंड झालेल्या पाकामध्ये सोडायचे. बघा मग ते आपल्या शेपला आपल्या आकारात येणार, बघा मोठे होणार, त्याच्यामध्ये पाक जमा होणार आणि मग खऱ्या अर्थाने ते रसगुल्ले तयार होणार. अशा प्रकारे आपण प्रत्येक रसगुल्ले जे थंड पाण्यात वेगळे करत ठेवले होते ना ते सगळे पिळायचे चांगले आणि मग पाकात टाकायचे. बघा अशा प्रकारे पिळायचे पिळायचे आणि मस्त प्रकारे पाकात टाकायचे. सगळे पाकात टाकलेले हे पिळलेले रसगुल्ले थोड्या वेळाने असे फुगून तयार होतील ना की बाजारच्या रसगुल्ल्यांपेक्षा हे रसगुल्ले खूपच सुंदर चवीला लागतील. आणि मग यांची ओळख काय होते माहिती आहे, खरे चांगले झाले याचे, हे रसगुल्ले पाण्याने जेव्हा पाकाने जेव्हा भरले जातील ना तेव्हा ते तळाला जमा होणार. मग आपण हे 5 ते 10 मिनिटं तसेच त्या पाकामध्ये रसगुल्ले तसेच ठेवायचे, चांगले फुगून तयार होतील. मग आपण अशा बाउलमध्ये वेगळे करायचे, का तर आपल्याला ते खायचे आहेत. तर खाण्याआधी आपण हे जरा एका चांगल्या बाउलमध्ये काढून घ्यायचे, देवाला जरा नैवेद्य दाखवायचा आणि त्या रसगुल्ल्यांवरती काजू बदाम याचे काप टाकायचे. खूपच सुंदर दिसत आहेत हे रसगुल्ले. बघा मी जवळून दाखवतो हां, बघा किती सुंदर दिसत आहेत ना रसगुल्ले. यातील एक रसगुल्ला मी आपल्याला आहे ना कटिंग करून दाखवतो, त्याची झाळी दाखवतो किती सुंदर आली आहे. झाळी बघा मस्त दिसत आहेत ना रसगुल्ले, वाव. आहे, याला म्हणतात ओरिजिनल रसगुल्ले. पनीरमध्ये आम्ही कोणतंही पीठ मिक्स न करता पाकात टाकून उकळल्यावर ते मोठे झाले रसगुल्ले, म्हणून त्याला मी म्हणालो ओरिजिनल रसगुल्ले. हे रसगुल्ले खाऊन बघा, मस्त ओरिजिनल कलकत्त्याला जे रसगुल्ले मिळतात ना तशीच चव लागेल. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.